नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान आग लागली आहे. या लाग या लागलेल्या आगीमुळे माळीवाडा परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला असून उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली आहे. ही आग उष्णतेमुळे लागली असावी असं प्रथमदर्शनी दिसतंय. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं आहे. काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात यशस्वी झाले आहेत.
अंबर प्लाझा या ठिकाणी आपण पाहिलंय की अ, अंबर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागाचा जो ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये अ, मोठ्या प्रमाणात इथं पाईप अ, जे आहेत, अ, पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढले. अ, तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण का कोणी सिगरेट म्हणा किंवा विडी सिगरेटच्यामुळे कदाचित या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, ते आग लागण्याची शक्यता नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतंय. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.